नमस्कार मंडळी, तर तुम्ही कशा आहात? तर तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही निघतोय पंढरपूरला जायला. तर पंढरपूरला आम्ही स्कूटी घेऊन जाणार आहोत. तर आमचा प्रवास असणार आहे तीन दिवसाचा. भावेश आणि मी जाणार आहे आणि आमचं गावातले पोरं गेल्यातच, ते भेटेल आम्हाला पुढे, तर तुम्हाला बघायला भेटेल नंतर. तर गट्टू आलं आहे आम्हाला बघा, फारच इथे. नाना ऐका हाय तुमचा नाना. तर चला भेटूया असते असते. आता मी सगळ्यांच्या पाया पडणार आहे. बघू आता किती पैसे देतात. तेव्हा आईने डायरेक्ट पैसे आणलं बघा. पैसे मम्मीने किती सुट्ट पैसे आणले, सगळं पाचशे आणले तरी पण बघा. आता पाया पडून घेतो मी सगळ्यांच्या. आई ये इधर.
मला मला पाचशे नाही का? मला नाही का पैसे?
तू कुठं चाललाय?
हा किती दोघांचं कसं
मी पाचशे देईन, मी. दोघांचं नाही, माझं पाचशे आहे ते. तुझं इथं पाचशे नाही पहिलं नाही.
नानाच्या नानाच्या बरोबर पाया बाबा बाबा
बाप्पा, अरे बाप्पा उठ. काय झालं?
हा नाना पंढरपूरला आहे, पंढरपूरला.
पंढरपूरला.
जा सांगा चौकात जा सांगा.
गट्टूच्या पटरा पाया.
पैसे
बाचा आहे.
हेल्मेट टाक, बंद कर. हो करतो.
पाया पडल आले.
आता उघडा आहे.
हेल्मेट काढ ना, पाया पडू दे.
मला पैसे नाही का? मला मला पैसे
करू का बंद?
हे घे चल, पाचशे रुपये माझ्यावरून तुला घे.
हा, त्या बाबूच्या मम्मीच्या जा.
किती?
सगळ्यांच्या पाया पडतो.
पैसे
पैसे मोजते ना किती आले?
मला पेढा घेऊन ये, कंदी पेढा.
एक दोन तीन दोन दोन हजार रुपये भेटलेले आपल्याला घरातून पाया पडलं तर. हे बघा, दोन हजार नाही, अडीच हजार भेटलं, सॉरी अडीच हजार आहेत हे. दोन हजार आणि पाचशे रुपये हे मम्मीने दिले सुट्ट.
काम झालं.
आणि चला तर आता आम्ही निघतोय, नारळ फोडतो आता गाडीला. तर सगळी पब्लिक बघा, आमची फॅमिली जमली इथं आम्हाला सोडायला. चला गणपती बाप्पा मोरया.
चालू होत ना. एक तिकडे टाक, इकडे टाक.
चला बाय बाय. चला आता आम्ही निघलोय, सगळी फॅमिली आलती आम्हाला सोडायला. तर चला असते असते आता भेटू. शॉर्ट ब्लॉग असणार आहे आपला, जास्त नाही. बघा काव्या पण आलेले समोर. चला तर मंडळी, आता आपल्या हनुमान मंदिरामध्ये पाया भरायला मारुतीचं आपलं पहिले दर्शन घेऊन आम्ही जाऊ. नारळ पण फोडायचे. चला जय बजरंगबली, जय बजरंग बली की. चला जाऊ दोन सुखरूप येऊ आम्हाला बजरंग बली.
बरोबर. चला तर आता आमची गाडी पहिले पेट्रोल पंपात चाललेली आहे. पहिलं टाकी फुल करून घेऊ. तर बघा सेल पंपावर आलोय. चला तर आता मध्ये थांबलोय शेडून पाट्यावर. बघा हवा चेक करायला, दोन्ही टायरची आता हवा चेक करून घेतलेली आहे.
गेलं काय
तर आता आम्ही निघू आमच्या प्रवासाला पुढच्या. आज पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळं मोबाईल बाहेर काढता नाही येत जास्तीत जास्त. पाऊस असला का मोबाईल आपल्या बॅगेत राहील.
गाडी असेल इथं.
तर चला भेटूया पुढे पुढे असते असते.
बघा,
बांगरी होईल इथं थांबलो तर रातभर शंभर टक्के बांगरी होईल.
आपल्याला प्रवास भरपूर आहे म्हणून आपण आराम मस्तपैकी असं मजा करत करत चाललो, मोसमची मजा घेत घेत चाललो मस्तपैकी.
मोसम, यालाच मोसम बोलतात. मोसम मोसम आमची ट्रिप आहे, मोसमी ट्रिप, पावसाळी मोसमी ट्रिप आहे आमची.
मस्तपैकी आपण आज पंढरपूरला जाऊ.
पण बाईकवर आहे आता मस्तपैकी चालल्या पोहोचलो का बघा लागलेल्या आहेत मोठ्या गाड्या सगळ्या टोल भरून जातात. आम्ही चाललोय डायरेक्ट, त्यासाठी आम्ही टू व्हीलर घेऊन.
बघा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक
ट्रॉफिक तर लागलेलेच आहे, पण आम्हाला ट्रॉफिक नाही.
ट्रॉफिक बघा तुम्ही, ट्रॉफिक किती आहे. असंच पाहिजे म्हणजे.
चला तर मंडळी आता आम्ही देहूजवळ थांबलोय, कारण की इथं दोन रस्ते दाखवतात. एक समोरून आहे इकडून पुण्यावरून, आणि हा देवमार्ग आहे संत तुकाराम महाराज प्रवेशद्वार बघा समोरच आहे. तर आता आम्ही देहूवरून जाऊ पंढरपूरला. तर चला भेटूया आस्ते आस्ते पुढे. तर आम्हाला बराच टाइम जाईल पंढरपूरपर्यंत पोचायला. तर आता साडेसात वाजल्यात, तरी पण बारा एक तरी वाजेल. तर मध्ये आम्हाला जेव जेवण करायला लागेल. तर भेटू मधीन आपण. तर चला चला तर मंडळी आता आम्ही जेवण करण्यासाठी आता सासवडला थांबलोय. तर इथून पंढरपूर दाखवत आहे एकशे ऐंशी किलोमीटर. तर पुन्हा आम्हाला इथून जेवण झाल्यानंतर आम्हाला निघायला लागेल पटापट. तर बारा एक वाजेल आम्हाला पोचायला. तर तुम्हाला बघायला भेटेल असते असे. आता आम्ही जेवण करून घेऊ इथे. तर चला भेटूया पुढे असते असते. चला तर मंडळी आता आमचं जेवण झालंय. आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला.
एकशे ऐंशी किलोमीटरचा पल्ला गाठलेला आहे आता मला. बघा भावेश भाई,
आता आम्ही टाकलाय.
चला भेटूया असते असते पुढे. आता बारा वाजून गेलेले आहेत, बारा अठरा आले.
बारा अठरा झालेलं आहे, बारा अठरा.
चला
आम्हाला भरपूर टायमात असा टोल नाका आलेला आहे, पण हा टोल नाका आमच्यासाठी फ्री आहे, फ्री फ्री फ्री.
तर पण फ्रीज फ्रीज असणार आणि काही गाड्या पण कमी आहेत. बारा वाजून बघू शकता आता रात्रीचे वाजले पावणे दोन. तर बघा पायी पालखी चाललेली आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात पोहोचू आमच्या ठिकाणी. तर आमच्या गावातले पोरं हे रूम तर घेतलेले आहे. तर बघू शकता ही लाईन लागलेली आहे. तर दर्शनासाठी लाईन लागते इथे. तर मला वाटतं वाटतं दीड ते दोन दिवस लागतात दर्शन घेण्यासाठी. विठ्ठल रखुमाई बघा इथून लाईन लागते.
आपलं मीटर
चला तर मंडळी, आता फायनली तर आम्ही पोचलेलो आहोत पंढरपुरात. तर आता आमची रूम तर बुक केलेली आहे आमच्या पोराई. तर इथं रूम असणार आहे आमची. तर आता आम्ही आलो आमच्या जागेवर, पार्किंग तर केलेली आहे गाडी. तर आम्हाला पोचता पोचता खूप वेळ झालेला आहे. तर दोन वाजून गेले, दोन दहा झालेत. तर आता मस्त आता झोपू आम्ही आणि परत नंतर सकाळी उठून आम्ही पहाटे अक्कलकोटला जाणार पहिला. तर चला भेटूया आता उद्या सकाळच. चला तर मग आमचे बघा सगळे मेंबर कसं झोपलेले आहेत. एकच माणूस आमचा फक्त जागा होता, तर आता तो मुद्दाम नाटकं करून झोपतोय, अजिंक्य मुंडे. तर चला आता भेटूया आता उद्या. अक्कलकोटला जाण्यासाठी लवकर उठायला लागेल आम्हाला. तर चला
पाच वाजता जायचे.
पाच वाजता जायचे बरोबर. मग आता आपल्याला उठायला किती लागणार?
लाईट घेतो.
चार वाजता. चला गुड नाईट.
चल आंघोलीला, आंघोलीला चल, आंघोलीला चल, आंघोलीला चल, टावेल जा,
जा टावेल जा, जा लवकर.
चल उठकन ना बा, आम्ही चाललो. हा.